समाजसेवा आणि भक्तीचा संगम. श्री क्षेत्र खळे, तालुका पाटण येथील अखंड हरिनाम सप्ताहात माझा सन्मान झाला.
गरीबाच्या गरीब कुटुंब ज्यांना कोणाला हृदयविकाराचा आजार असेल, काही त्रास असेल तरी सुद्धा ते त्यांना मदत करतात.
हा, ते तिकडे हे घालते, ते ते चालू केलंय का?
बऱ्याच लोकांकडून मदत आणतात आणि त्या लोकांना
हा, शाल घाला. घातल्यावर पुंडलिक म्हणायची, घातल्यावर हा, घालायला दिली असतं फोटो मला. हा, पुंडलिका. हा
पुंडलिका
ईश्वर महाराज की जय. चांग भलं.
जावा आता, करा चालू, चालू करा.
धन्यवाद.
मनापासून आनंद झाला दादा की तुम्ही इथे आलात.
धन्यवाद.
दोन शब्द बोलणार असाल तर बोलू शकता.
धन्यवाद.
एक मिनिट.
अ, सर्वात महत्त्वाचं, या खळे गावात मला बोलवलं, एवढी प्रेमळ माणसं या खळे गावात आहेत. माऊली धन्यवाद. आणि माझ्या पांडुरंगाचा इथं हरिनाम सप्ताह अखंड चालतो बऱ्याच वर्षापासून. किती वर्ष झाली? चोपन्न वर्षापासून माझ्या पांडुरंगाचा इथं अखंड हरिनाम चालतो ना, हे मला ऐकल्यानंतरच एवढं भारी वाटलं आणि या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल खरंच मी राजेश पाटील तुझं मनापासून आभार मानतो. आणि
बाळासाहेब स्वप्नील पानवळ होमगार्ड आहे ते, त्यांनी सुद्धा तुमचा व्हिडिओ.
होय का, धन्यवाद माऊली, तुम्ही या ठिकाणी मला बोलवलं. सर्वात महत्त्वाचं, मी Vikram Patil, helping nature Vikrama या यूट्यूब चॅनलमार्फत निराधार गोरगरीब लोकांना मी मदतीचा हात देत असतो, त्यांना थोडी जगण्याची उमेद देत असतो. आणि मला इथं बोलवल्याबद्दल या आयोजकांचं आणि इथल्या मान्यवरांचं मी खरंच मनापासून आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हरी विठ्ठल.
माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. आहा ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली तुकाराम. ए ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. राधे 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 राधे. आहा राधे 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 राधे. लावून या हात कोळवाळीला माता, एक कर सम चरण साजे रे. ए खुंटले सायास आणि या देवा, तुझ वाटे आता ते करी अनंता. ए लावून या हात उर्वळीला माता. ए माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव. ए पडे देह भाव पूर्वी वासना. ए मागे पुढे उभा राहे सांभाळीत. ए योगक्षेम त्यांचे दान जड भारी. आ तो का म्हणे नाही विश्वास जमनी.